नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका अतिशय उत्कंठावर्धक वळणावर आली आहे. या मालिकेतील ट्विस्ट अँड टर्न्स प्रेक्षकांना कायमच आवडतात. यामध्ये ठरलं तर मग मालिकेत एका नवीन पात्राची एंट्री होणार आहे. तर मंडळी, जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तर मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीने नुकताच एक प्रोमो शेअर केला आहे. यामध्ये सायली आणि अर्जुन हे पुरावा शोधण्यासाठी गेलेले असतात व यामध्येच त्यांना एक मोठा पुरावा सापडतो. ते पाहून सायली आणि अर्जुन खूप खुश होतात, पण तेवढ्यातच दरवाजासमोर कुणीतरी येताना दिसतं. म्हणजेच या मालिकेत एका नवीन अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. तसेच स्टार प्रवाह वाहिनीने प्रोमोच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय की सायली आणि अर्जुनसमोर आता कोणतं नवीन वादळ येणार. तर मंडळी, या ट्विस्टमुळे आपल्याला ठरलं तर मग मालिकेत पुन्हा एका नव्या अभिनेत्रीची एंट्री पाहायला मिळणार आहे. तर ती अभिनेत्री कोण आहे हे अजून गुलदस्त्यात आहे. तर मंडळी, तुम्हाला ठरलं तर मग मालिका आवडते का नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.